टेलिव्हिजन इंडस्ट्रीतील अत्यंत धक्कादायक बातमी समोर येते. झनक या मालिकेत भूमिका साकारलेली अभिनेत्री डॉली सोहीचं शुक्रवारी सकाळी निधन झालं. डॉलीची बहीण अमनदीप सोहननेही काही तासांपूर्वी गुरुवारी रात्री अखेरचा श्वास घेतला होता. अमनदीपच्या निधनाच्या काही तासानंतर डॉलीनं आपले प्राण सोडले. गेल्या काही महिन्यांपासून डॉली सर्वायकल कॅन्सरनं ग्रस्त होती, तर अमनदीपचं निधन काविळीनं झाल्याचं कळतंय. अभिनेत्री हिबा नवाब आणि कुशाल अहुजा यांच्या झनक या मालिकेत डॉली महत्त्वपूर्ण भूमिका साकारत होती. काही दिवसांपूर्वीच तिनं मालिकेचा रामराम घेतला होता. गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यात तिला कॅन्सरचं निदान झालं होतं. उपचार आणि काम या दोन्हीही गोष्टी ती गेल्या काही महिन्यांपासून सांभाळत होती. मात्र आरोग्यावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करण्यासाठी तिनं काही दिवसांपूर्वीच मालिका सोडली होती. आमच्या लाडक्या डॉलीचं आज सकाळी निधन झालं. हा धक्का पचवणं आमच्यासाठी सोपं नाही. डॉलीच्या पार्थिवावर आज दुपारी अंत्यसंस्कार केले जातील, अशी माहिती डॉलीच्या कुटुंबियांनी दिली आहे. अभिनेत्रीचा भाऊ मनू यानं काही तासांपूर्वीच बहीण अमनदीपच्या निधनाच्या वृत्ताला दुजोरा दिला होता. त्यानंतर अवघ्या काही तासात डॉलीच्या निधनाची माहिती समोर आली. अमनदीपनं गुरुवारी 7 मार्च रोजी अखेरचा श्वास घेतला. बदतमीज दिल या मालिकेत भूमिकेमुळे तिला प्रचंड लोकप्रियता मिळाली होती. अमनदीपच्या निधनानंतर डॉलीला श्वास घेण्यास त्रास जाणवत होता, म्हणून तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. उपचारानंतर तिच्यात थोडीफार सुधारणा देखील जाणवली होती. मात्र शुक्रवारी सकाळी तिचं निधन झालं. डॉलीनं जवळपास 2 दशक टीव्ही इंडस्ट्रीत काम केले. तिचं लग्न कॉमेडियन NIR Avneet याच्याशी झालं होतं. मात्र आई झाल्यानंतर त्यांच्या वैवाहिक आयुष्यात काही समस्या निर्माण झाल्या होत्या. काही दिवसांपूर्वीच अभिनेत्री पूनम पांडेनं स्वतःच्या मृत्यूविषयी अफवा पसरवली होती. सर्वायकल कॅन्सरबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी पूनम पांडेनं स्वतःच्याच निधनाची अफवा पसरवली होती. त्यावर डॉलीनं संताप व्यक्त केला होता. जे लोक अशा प्रकारच्या कॅन्सरशी झुंज देत आहेत त्यांना ही गोष्ट पचवणं खूप कठीण आहे. पूनमच्या निधनाबद्दल ऐकलं तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली होती, अशा शब्दात तिनं भावना व्यक्त केल्या होत्या.